पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या लोणावळ्यातील कार्ला-मळवली मार्गावर पथदिवे गेल्या काही दिवसांपासून बंद असून या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना व पर्यटकांना रात्रीच्या वेळेस मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पथदिवे बंद असल्याने अंधारात अपघात होण्याची शक्यता वाढली असून अबालवृद्धांना या मार्गावरून जाण्यास भीती वाटत आहे. कार्ला लेणी आणि इतर पर्यटन स्थळांना जाण्यासाठी व रस्त्यावर अनेक पर्यटकांची वर्दळ असते. त्यामुळे त्वरित पथदिवे कार्यान्वित करून प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.